गेल्या आठवड्यात बडनेरा_पोलीस_स्टेशन हद्दीतील अनेक ठिकाणी घरफोडीसह दुचाकी चोरीच्या घटना घडल्यात. त्यात डीबी पोलिसांनी शोध घेऊन एका चोरट्याला मुद्देमालासह ताब्यात घेण्यात यश मिळवले. या कारवाईत पोलिसांनी 15,000 किमतीचा LED टीव्हीसह नगदी रक्कम जप्त केली आहे.
बडनेरा_पोलीस_स्टेशन अंतर्गत होत असलेल्या चोरीच्या सत्रातील बडनेरा पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाला दोन चोरीच्या घटना उघडकीस आणण्यात यश आले आहे. यातील आरोपीस अटक व 19,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले आहे. बडनेरा_पोलीस_स्टेशन अंतर्गत गेल्या काही महिन्यांपासून सराईत चोरट्यांनी दुचाकी, घरातील, शेतातील, दुकानातील साहित्याची चोरी केली होती. सराईत गुन्हेगार रात्री चोरी करून दिवसा ताटमानेने पोलीस समोर वावरत असतात. मात्र पोलिसांनी अशा चोरट्यांचे बिंग उघडकीस आणले. 17 फेब्रुवारीच्या रात्री बडनेरा येथील सिंधी कॅम्पमध्ये महेश गिडवानी यांच्या किराणा दुकानात झालेल्या चोरीच्या फिर्यादीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकाने या चोरीच्या घटनेतील आरोपींचा सुगावा लावून प्रफुल उर्फ गोल्या शेंडे त्याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून किराणा दुकानातील चोरी गेलेला 4000 रुपयांचा माल व अन्य गुन्ह्यात चोरी केलेला 15,000 किमतीचा LED TV असा एकूण 19,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने बडनेरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे ASI Pramod Gudde, HC Yadav, NPC Irfan Rayliwale, Pravin Dhengekar, Vachan Pandit, Shashi Solanke, Pravin Rathod व रामकृष्ण गांगडे यांनी केली.